योजना अशी आहे की डे वनला एक परीक्षा होते आणि या परीक्षेच्या माध्यमातून लोकांना चेक केलं जातं की त्यांना काय येतं, काय येत नाही. आणि ही परीक्षा पास झाले की ते 5 दिवसाच्या ट्रेनिंगसाठी लायक होतात. म्हणजे आता सोमवार ते शुक्रवार तुमचं 5 दिवसाचं ट्रेनिंग होईल, सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत. तुम्ही आलात की तुमचा थंब घेतला जातो, जाताना पण तुमचा थंब घेतला जातो. थंब घेत असताना तुम्ही या ठिकाणी डे वनला ज्या इथे होतात, तर जेव्हा तुमचा फोटो घेतला गेला तोच फोटो तिथे तुम्हाला दिसतो, त्याला तुम्ही ओके करायचं, म्हणजे तुमची काय लागली, हजेरी लागली. आणि 6व्या दिवशी तुमची शेवटच्या दिवशी काय असणार, फायनल परीक्षा असते. फायनल परीक्षामध्ये जसं 0 डेला तुम्ही 1 मिनिटं बोलला असाल तर फायनल परीक्षेला तुम्हाला 2 मिनिटं बोलायचं आहे, बरोबर. तर काय बोलायचं, कसं बोलायचं याची सगळी तयारी मॅडम तुमची करून घेतील. त्याचबरोबर या दोन्ही मॅडम या ठिकाणी येऊन तुमचं टूल किटसाठी जे काही ऑनलाईन जाऊन फॉर्म भरायचा असतो तो सुद्धा आपण इथूनच भरून घेऊ नंतर, म्हणजे ट्रेनिंग नंतर परत तुम्हाला त्रास नको, कारण बऱ्याच सेंटरमध्ये फॉर्म भरायला वगैरे शिकवत नाहीत, पण आपल्याकडून आपण फॉर्म बीम भरून सबमिट तरी करून ठेवू. हा क्लास तुमचा शनिवारी संपेल, परीक्षा झाली की शनिवार नंतर साधारण 25 ते 30 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला तुम्ही 6 दिवस जर आलेला असाल तर 3000 रुपये आणि 1000 रुपये तुम्हाला प्रवास खर्च सुद्धा मिळतो. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरले, ज्या माणसांनी फॉर्म भरलेले आहेत, कोणी भरले मला माहित नाही तुमचे फॉर्म, पण काही लोकांनी लॉजिंगला पण क्लिक केले, लॉजिंग म्हणून त्या लोकांना 2-2 हजार एक्स्ट्रा पण आलेले, म्हणजे 4000 व्यतिरिक्त पण पैसे आले. तर त्यांनी काय ऑप्शनला क्लिक केलं मला माहिती नाही, तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला ते वेगळे पण पैसे येतील, त्याचे ते काय डोक्यात ठेवू नका, ते योजनेत नाही आहे, पण ते लॉजिंगचे पैसे ते असतात, त्यांनी क्लिक केलं असेल. पण काही लोकांनी लोनच्या ऑप्शनला क्लिकच नाही केलं फॉर्म भरताना, तर तो बँकेत गेल्यानंतर त्याला लोन देत नाही, अशा पण काही परिस्थिती आहे. तर तुम्ही कशाला क्लिक केलं, काय केलं त्यांनी, कारण आपण एवढं काय लक्ष देत नाही फॉर्म भरताना, पण त्या त्या माणसांनी ज्याला ज्याला क्लिक केलेलं असतील ते ते फायदे तुम्हाला 100% मिळतील. एवढं तर नक्की की तुम्हाला 4000 रुपये जर एका दिवस दांडी मारलीत तुम्ही तर मात्र त्या दिवशीचे पैसे कट वगैरे होऊ शकतात, ठीक आहे. आणि क्लास पूर्ण झाला की मग पुढच्या 5-6 महिन्यामध्ये तुम्हाला 15,000चं साहित्य, टूलकिट, त्याच्यामध्ये काय काय येतं आपण जेव्हा टूलकिटचा फॉर्म भरू तुम्हाला लक्षात येईल कोणत्या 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 गोष्टी तुम्हाला मिळणार, त्याचे चित्र दिलेली आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टूलकिटच्या स्वरूपात मिळतील, ठीक आहे. तर आपण उद्घाटन असं म्हणत नाही आपण याला, पण मॅडमच्या हस्ते थोडंसं आपण सुरुवात करण्याच्या दृष्टीने मॅडमला या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि आपण एक व्हिडिओ या ठिकाणी बघू की सरकारी हा व्हिडिओ आहे, तुम्हाला पाहिजे तर तुमच्या ग्रुपमध्ये पण आपण हा टाकू. तर काय या योजनेमध्ये तुम्हाला कळण्यासाठी हा 7 मिनिटाचा आपण व्हिडिओ.